हा, जा गार्डनला, चल जा गार्डनला, गार्डनला जा. बाबांसोबत जाशील मग जा. हे जा, सर्वे जा तू पण सोबत जा, जा.
Friends, so welcome to my YouTube channel. तुम्ही कशा आहात? मजेत असाल, आनंदित राहा, हॅपी राहा. सो आज आपण चाललेलो आहोत आपल्या दिदीच्या स्कूलमध्ये. दिदीचा आपला फर्स्ट कुठला कुठला मला नाही येत वाटतं, तूच बोल तुझे जोरात बोल. आपल्या इशू दिदीचा स्कूलचा पहिला दिवस आहे. सो आपण चाललेलो आहोत स्कूलमध्ये आणि आता तिची तयारी चालू झालेलीच आहे. तिचे आता शूज बघा, नवीन शूज आहेत तिचे, ड्रेस आहेत. काय ग बाबा बाबा, तिची स्कूल शूज आहे. अजून बॅग आहे. हे बॅग मला दे ना, नाही ते नाही ते. तो आता दीदी आपली तयारी करणार आहे. आता तिची मम्मी इथं आहे, मम्मी तिची तयारी करणार आहे. ओके,
ये बाबू.
आता बघा मम्मीला कशी धावडत आहे.
अरे बाबू, अरे
दीदी मेकअप कर.
स्कूल कपड्यांचे
झाली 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 झाली.
इकडे इकडे इकडे.
अरे
ही बघा आपली दीदी कशी नाटकं करते.
स्कूलचा ड्रेस इशूचा ड्रेस
इशूच्या स्कूलचा ड्रेस बघू देत मला. हा आपला इशूचा स्कूलचा ड्रेस आहे. आणि दीदी तुझं स्कूलला जात नसेल तर मी घेऊन जाईन ना. बघ, होय बघ, कट्टी घेईन तुझ्याशी. बघ, तुला स्कूलला जायचं की नाही? स्कूलला जाऊन काय करशील? काय करशील स्कूलला जाऊन? काय करशील?
हे बाई,
हे तुझ्या स्कूलचं नाव काय? स्कूलचं नाव सांग, स्कूलचं नाव सांग. बघ मारीन.
बोल हिरानंदानी ट्रस्ट स्कूल.
स्कूलचं नाव सांग. जोरात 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 जोरात. मम्मीला कशी बोलत ते जोरात. बघ, 1 2 3.
एक नंबरची नौटंकी बाज तुम्ही. हे वरती लावायचं जरा. हा बस. नाचू नको, नाचू नको, नको. बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस ये, खाली बस ये.
अरे बाबू नको नको, मला तयारी करू दे ना, चल ना, तयारी करायला चल ना.
अरे खाली बस ये. ए घाल पटकन तिला. इन करायची आहे बाबू, इन करायची आहे.
करायची बाबू, टी शर्ट आतमध्ये घालायचं ना.
टाक टाक टाक, समोरून टाक. टी शर्ट टाक खाली. झाला, चला झाला, चला.
मस्त वाटतंय बाबू.
हे तसं नाही करायचं, स्कूलमध्ये ओरडतील.
बाबू स्कूल युनिफॉर्म आहे.
अरे वा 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 वा, कडक.
पिकू दिसते.
पॅन्ट चांगली वाटते ती.
बघू दे आरशात, बघू दे आरशात, बघू दे आरशात, बघू दे आरशात, बघू दे.
चला आता तिची बुटं घाला, मला तयारी करू
शूज घाला, शूज घाला.
गाईज नाही, मला नको बोलू, चल.
चलते. तुला स्कूलमध्ये कोणी मारला तर काय करशील? काय करशील? मारशील ना? बुक्का मारायचा मारायचा. आपल्या आपल्या लोचन दादा कशा मारतेस तू? कशा मारायचा? कशा मारते? कशा मारते? कशा मारते? कशा मारते? बघ कशी मारशील सांग.
6 जण चाललोय आम्ही ह्या हिरोईनला सोडायला. आमची आजीबाई, आजीबाई, आजीबाई. चावी घेतली का?
कुठं झालं? कशाला जातं स्कूलला? नको जाऊ स्कूलला, काय नाही. कशाला जाते? कशाला चालली स्कूलला?
ए इकडे का छत्री दे इकडे, छत्री दे इकडे, छत्री दे इकडे. चला चला
चला रे.
1 तास 10, 11:15ला सुटते.
शीट केली नाही तर कोण
चला मग आम्ही आज चाललेलो आहोत.
Stand clear the doors. Stand clear.
आम्हाला
Podium 1. Doors
कोण आहे? कोण आहे?
हा कोण
बोलतोय ना. मग तुम्ही दोघी जण बसा पुढे, आम्ही मागे बसतो.
हे बघ ते पाठी.
Oh, Rishika's first day of school.
मस्ती करेंगे.
Rishika is so excited. हा ना बाबू?
आहे ना एक्साइटेड.
आम्हाला टेन्शन
बाबू हा काढ लवकर काढ, दोन दोन बांगड्या नाही घालायच्या.
राहू दे चल.
नको कसं दिसत.
इशू मालू नको हा कोणाला.
काढ ना बाबू एक बांगडी.
नाही, भीती ती.
एकटक बघत राहील फक्त.
हा, बघत राहील. हा.
इकडे का तिकडे का?
तिकडे तिकडे
तुला आईशी कोण आईशी?
ये
तू चालली स्कूलला का?
स्कूल चालतं सर.
चला जा.
जाऊ जाऊ दे. आज पप्पा, आपली इशू आता पहिला दिवस, इशू चा पहिला दिवस आहे स्कूलचा, तर तुम्हाला इशूबद्दल काय वाटतं?
पहिल्या सुरुवातीला असं मला वाटलं होतं की ही शाळा आतमध्ये एंट्री करताना तकलीफ देईल किंवा भरपूर रडेल, आतमध्ये जाणार नाही. पण आमचे सगळे आमचे जे विचार विनय होते सगळे फेल झाले. ते एकदम प्रेमाने, आपुलकीने, सहवासाने एंट्री केली आणि हसत आतमध्ये एंट्री करून आतमध्ये गेलेले. आता आतमध्ये आतमध्ये आम्हाला कोणाला जाऊन देत नाही आहे. त्याच्यानंतर आतमध्ये रडतोय की काय ते आम्हाला कळलं नाही अजून. दुपारी आल्यानंतर मला कळेल की कशी वागते शाळेत, कसे करते, उद्देवाणी करते की टीचरला काय बोलते की मुलांना मारते, हे काय सांगू शकत नाही. शेवटी शाळेत जायची ती अपेक्षा सक्सेस झालेली आहे. म्हणजे असं वाटतं की खरंच आताच्या पुढे ती नक्कीच रेग्युलर शाळेत जाईल.
ते तुम्हाला आता त्याच्यानंतर आता जर ती स्कूलवरनं आल्यावरती तुम्हाला काय काय ती लेक्चर सांगेल, म्हणजे तिचे मत काय काय सांगेल ती तुम्हाला?
तिचे मत ती काही सांगू शकणार नाही, कारण का ती लहान आहे. ती काय फक्त एवढं सांगेल, टीचर असे, टीचर तसे, टीचर हा आणि हो असं एवढंच सांगेल, बाकी ती काय सांगू शकणार नाही. पण आपण इन्क्वायरी केल्यानंतर, आपण टीचर लोकांना विचारल्यानंतर, ते गाईड्स असतात त्यांना विचारल्यानंतर ते सगळं आपल्याला सांगू शकते, त्या बोलू शकतात.
आताच्या जमान्यातलं स्कूल आणि आपल्या जमान्यातलं स्कूल त्यामधला काय डिफरन्स आहे ते तुम्ही मला सांगा.
पुष्कळ डिफरन्स आहे, पुष्कळ म्हणजे पुष्कळ. आम्ही ज्यावेळेला शाळेत घ्यायचो तर झोळा घेऊन जायचो. झोळ्यामध्ये एक पाटी, एक पेन्सिल एवढंच असायचं. आणि रडत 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 जायचा. मारणार नव्हते कोणी मारत नव्हते, पण रडत जायचा आणि पाटीचा तो ठेला, गुरुजींचं लक्ष नसल्यानंतर परत पळून यायचा. असं करून करत होतं. पण काही दिवसानंतर रेग्युलर झालं, रेंगाळलो तिथे, खेळलो, आस्ते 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 शाळेत जायला सुरुवात झाली. मग काही वाटलं नाही. पण आत्ताची गोष्ट अशी आहे, आता सगळ्या सुविधा त्या मुलांना, कपड्यापासून, दप्तरापासून, छत्रीपासून, बुटापासून. त्यावेळेला आमच्या वेळेला चपला मिळत नव्हते, विदाऊट चपलाने आम्ही जात होतो. पण आता बुटं, सॉक्स, छत्री, रेनकोट, दप्तर हे सगळं सगळं मिळतं आता. आणि त्यामुळं मुलं हुशार असतात, हुशार होतात. त्यामुळे हुशारीने ते मुलं आतमध्ये शाळेत एंट्री करतात आणि त्या शाळेत स्वखुशीने, हौसेने जात असतात.
बरोबर. सो अशा तऱ्हेने आपण इशूला स्कूलमध्ये सोडलेलं आहे. तिचे मम्मी पप्पा देखील तिथे तिची वाट बघत आहेत आणि आता तिचे बाबांनी आपल्याला तिचं काय तिचं मत असेल ते तुम्हाला सांगितलेलंच आहे आणि त्यांच्या लहानपणीच्या थोड्याशा. आता वहिनी आपल्याला इशूबद्दल दोन शब्द सांगणार आहेत. इशूचा जो पहिलाच दिवस आहे स्कूलचा, तर आता इशूचा म्हणजे तुमच्या मनात काय फिलिंग्स चालू आहे त्याच्याबद्दल?
मला ती राहील की नाही, काय करेल, खेळेल, मस्ती करेल की शांत असेल, भरपूर टेन्शन आहे मला.
त्या मुलीचा मत तर तुम्ही सांगितलं, तिच्या पप्पांच्या फिलिंग्स काय असतील?
तिच्या पप्पांची फिलिंग्स तर सेम ज्या माझ्या फिलिंग्स असतील त्याच. तिच्या पप्पांना पण तेच वाटतं ना असं, की कशी राहील माझी मुलगी, खेळेल की नाही, राहील की नाही, परत रडेल का मस्ती करेल का कोणाला मारून येईल, काहीच माहीत नाही.
ती मस्ती करण्यात एक्सपर्ट आहे ते तर आपल्याला माहितीच आहे, बरोबर आहे.
बरोबर, ते तर आहे.
आणि त्याच्यानंतर हां हां बरोबर आहे, ते समजेल.
ती रडणार नाही, ती रडवून येईल, एवढं नक्की.
आता आल्यावरती आपल्याला तिचं काय तुम्हाला समजेल काय काय तिच्या गोष्टी आहेत, ती तुम्हाला काय तिच्या फिलिंग्स काय ती तुम्हाला शेअर करेल. बाबा ही मैत्रीण भेटली, तो मित्र भेटला, तुम्हाला अजून कोणाला मारला, मॅडम अशा आहेत तशा आहेत, सगळं तुम्हाला रिपोर्ट लागतीलच, बरोबर आहे.
हो, मला रिपोर्ट लागणारच आहे.
आता आपण थोडा वेळ दादाचे आपला सनी भाऊचे जरा इंटरव्ह्यू घेऊयात. सनी भाऊला विचारूयात की आपला पोरीचा पहिलाच दिवस आहे स्कूलचा, पहिला दिवस स्कूलचा बोलल्यावरती त्याच्या मनात काय फिलिंग्स आहेत पोरीबद्दल ते आता समजेल.
कसं वाटणार? अगोदरचे आपले स्वतःचे लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही जायचो तेव्हा लहानपणी शाळेत रडत रडत जायचो. आज मुलं जात आहेत, हसत खेळत जात आहेत. सगळ्या गोष्टी डिजिटल झाल्या आहेत. मुलांना सगळ्या स्कूलमध्ये खेळणी मिळत आहेत, डिजिटली सगळं त्यांना ब्लॅकबोर्डच्या ठिकाणी व्हाईट बोर्ड त्यांना डिजिटली सगळ्या स्क्रीनवर दाखवलं जातं. मुलं हसत खेळत स्कूलमध्ये जायला लागलेत हल्ली. आम्हाला आमच्या लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही लहानपणी जायचो रडत रडत, आता मुलं गेलेत हसत हसत मस्तपैकी. आणि काय वाटणार एका बापाला आनंदाची गोष्ट, याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार आहे की मुलगी पहिल्या दिवशी स्कूलमध्ये जात आहे,
आणि ते पण न रडता.
ती पण न रडता. ती घेऊन जातात त्यांना.
नाही, तो बिल्डिंगचा आहे गार्डन आपला आहे ना तसा, आणि तो त्याचा तो समोर आहे.
मग अशा तऱ्हेने आपला भाऊ वहिनीला मारताय, बघून घ्या. आणि वहिनी रागात बघ
हात साफ करून घेत आहे.
वहिनी अशा तऱ्हेने पिसळली आहे. आता नवरा बायकोची मस्ती कशी चालली म्हणून. आपली वहिनी फुगलेली आहे मस्तपैकी आणि भाऊ तिची मजा घेत आहे. आणि आम्ही इकडे मजा घेतो.
हे नाश्ता करायचा आहे तुम्हाला?
करायचं आहे
तुला करायचं आहे?
तुम्हाला.
आता आपल्या इशू दिदीचा स्कूल देखील सुटलेला आहे.
काय पाहिजे आता? Bag bag बॅग सोडून आले.
अरे पियू गार्डनला जाऊ चल गाडीने.
थोडंसंच खेळायचं ना, लगेच जाऊ आपण. थोडंसं खेळू. कुठं तिथे तुला जा मग.
हे काय काय शिकवलं स्कूलमध्ये? हे काय काय ते खेळायला आहे? काय नाही. मग चला घरी, चला चला बाय.
या
बाबू सगळा ओला ओला आहे, भिजून जाईल.
बोलाय
कपडे खराब होतील बाबू.
अडकशील तू, खाली पण येणार नाही.
या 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 तू या या या.
ये हा मग जा दुसऱ्या
अरे या ना तुझे पण
काय झालं?
ये, चल ये ये ये. बाबू स्लाइड ओला आहे सगळा, होतच नाही स्लाइड. हे बघ पाणी आहे बघ, हे बघ. चलो चल. बसू नको, ओला आहे ओला आहे, बसू नको, ओला आहे.
बसू नको, ओला आहे.
असाच असाच खेळ, ओला ओला आहे सगळं, असाच खेळ तू, बसू नकोस. नाटक करते, नाटक नाटक करते, नाटक. हा
तेच बोलते ना, मोठ्या मुलांचे हे आपल्या इथे नाही त्या गार्डन मध्ये.
काय? तो छोटा आहे, हा मोठा आहे.
ते लहान मुलंच खेळतात.
हा
लवकर लवकर लवकर.
ए वरती नको चढू, पाय बी सरकेल बाबू, पाय सरकेल, वरती नको चढू.
परत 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 आवाज दे. 1 2 जोरात. परत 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 परत.
जोरात जोरात जोरात. इथे बघ, इथे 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 पाय ठेव, इथे पाय ठेव. ए टुपू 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 टुपू. ए घाबरते तू पिल्लू.
चल चला.
अरे अशा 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 अशा
थांब थांब थांब, नाही पडणार, नाही पडणार, थांब. आपल्या गार्डनला जाऊ चल.
हा मग चल लास्ट चल. आता मजा बघ, आता मजा बघ.
हो, चला, मला जायचंय ऑफिसला.
ती बघ
माझा टायमिंग आता निघून जाईल.
या,
मग पूर्ण दिवसाची सुट्टी काढावी लागेल.
चला बस झाला, चला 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 चला, आम्ही चाललो.
करा ना आता काढ. ती वाटते.
आहे ना,
इशू बुवा आलाय, चल आपल्या गार्डनला गाडी घेऊन जाऊ हा आपण.
नको चला.
हो नाही, नका नका बाबा.
हॅलो, नाही टाकतो मी, 5 मिनिटं टाकतो, थांबा. पोरीला शाळेत घेऊन आलो होतो, टाकतो.
थांब जाऊन थांब आपण इशू.
हा लोकांची बरं घरी जायचं ते वरतर.
कवर काढली काय? कवर काढली काय?
असं
आता तिथं त्या गार्डन तुम्ही सांगा मला, ह्या तेच गार्डन.
बाबू तुटेल. चल आपण गार्डन मध्ये जाऊ, चल गार्डनला जाऊ, चल गार्डनला जाऊ, चल. बाबू ऐकतो का? अरे तुटेल ना, अरे तुटेल, तुटेल ना, अरे तुटेल ना. पकड जा, जोर जोर लावून पकड, जा जोर लावून पकड, पटकन पटकन तुटा जातो.
किडनॅप केली तुला, किडनॅप केली तुला.
प्रिन्सिपल मॅम पाठवून येतील. हा हा.
गार्डनला, गार्डनला चल. हा, जा गार्डनला चल. जा गार्डनला, गार्डनला जा. बाबांसोबत जाशील मग. जा. हे जा, सर्वे जा तू पण सोबत जा. जाऊ उघड आता. हे चप्पल जरा उचलून घ्या तिला.
चला गार्डनला. अरे मम्मा कशाला, चल आपण जाऊ.
अरे मामा ऑफिसला जायचं मामाला.
हा जा, मम्मा येईल, जा मम्मा येईल, जा.
मम्मी खाऊ आणते आपल्याला.
जा, येते येते, रडू नको रडू नको, येते जा, येते जा.
ते मम्मी
थोडीशी उचलून घे, उचलून घे.
ये उचलून घेते.
चल आता गार्डनला.
ये चल. माऊला घेऊ दे. ये मम्मा.
सांगतो तिथे मी तिला थांबवले असे पाच.
चल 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 चल.
थांब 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 थांब, थांबा थांबा. मम्मा सोबत जायचंय. कुठे जायचंय मम्मा सोबत? कुठे जायचंय? कुठे जायचंय मम्मा सोबत? कुठे जायचं सांग मला, सांग कुठे जायचंय. अरे मम्मा सोबत कुठे जायचंय? हा चल, या साईडने, या साईडने मम्माकडे जा. या साईडला ये मम्मा, या साईडला ये मम्मा, या साईडला ये. जा.
चला चला गार्डनला चला.
रडू नको ग.
कुठून आहे गार्डन?
तुम्ही जा.
बरं, कपडे काढून जाऊ, चला आपण घरी.
आणि या मावशी लोक बसतात ना तिथे, लगेच छापले बोलतात.
का? तुझ्या होता, तुला चॉकलेट कोणी दिला? जा तिथून टी शर्ट आण तुझा.
चॉकलेट कोणी दिलं ते?
बड्डे होता ना.
त्याच्यात आहे भाऊ, त्याच्यात आहे, त्याच्यात त्याच्यात. हा.
हे स्कूलमध्ये काय शिकवलं?
कुठलं? नाही मग काय त्याचं काय ते झाले की नाही झालं त्याचं बोलतोयस का? लास्ट इयरचं या वर्षीचं आलंय ना. पाठवतो. दोन दोन मिनिट.
हो ए चाचू, मारू का तुला आम्ही? चाचू मस्ती करतोय.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching.